पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच गांधेली ग्रामपंचायत तर्फे लोकार्पण व सत्कार सोहळा खासदार डॉक्टर कल्याण काळे यांचा करण्यात आला. यावेळी डॉक्टर कल्याण काळे यांनी विविध कामाचे भूमिपूजन केले.
पाहिजे.
नाही, गांधीली ते ना कार्यक्रमाला.
कोरी पाटी, कोरी पाटी.
हा, एक कोरी पाटी.
हॅलो, गांधीलील
साहेब, एक
ए
कार्यक्रम आहे
कोरी ठेवली
ए उभा राहा, उभा राहा.
ना, साहेब येऊ राहिले इकडे.
नाही.
हा,
पहले जो मरेगा उसका नाम लिखेंगे.
इथं अजून अर्धा पंधरा वीस मिनिटं आहेत.
कुणी बरा कोरच राहू दे.
हा, कोण नाही मेलं तर मग टाका.
ते कोरं राहिलं पाहिजे म्हणूनच कोरं ठेवलंय.
या ना कार्यक्रमाला का?
हा, पडा, पडा, मारा.
बरं बरं, चालेल चालेल. हो, मी फोन करीन ना त्यांना.
हा, चला, एक फोटो घेऊन घ्या सगळ्याचा. चला, बाजूला हटा.
बाजूला हटा.
हा, चला, एक फोटो घेऊन. काम राहिले साहेब हे थोडेसे.
थोडं माग व्हा ना, थोडं माग व्हा ना.
आता ते सगळे लोक मंडळी आले तर काही ना काही समजा.
थोडं मागून काढा, सगळ्यात आलं पाहिजे. घ्या मागून थोडं, मागून घ्या थोडं.
हे आलं पाहिजे कार्यकर्त्यांचं. हे पोलीस पाटलांचे हे पाच लाख फुटे पाहिजे.
थोडं असं या माग माग
हा, ओके, चला.
आगे. माग माग सर सर या माग.
या मागं, या मागं मागं सरका. तरी यावं, त्याचं लोकार्पण करावा, आमच्या पाठीवर शाबासकी द्यावी आणि आमचा पुन्हा उत्साह वाढावा, जेणेकरून गावातला एकही प्रश्न बाकी राहणार नाही. याकरिता आमचा उत्साह वाढून अनेक कामं करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी यावं. आता या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आम्ही सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांना बोलवलं.
समोर बसलेले सर्व गांधेलीवासीय, परिसरातून आलेले सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी आणि मित्रांनो, आज गांधेली इथे मन्नू चाचा, राहुल सावंत, खुर्शीदभाई आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी, ग्रामपंचायतच्या सर्व सहकाऱ्यांनी, सोसायटी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी विविध विकास कामाचं उद्घाटन आणि भूमिपूजन या ठिकाणी आयोजित केलं. सर्वात प्रथम मी त्यांचे अभिनंदन करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
उद्यानाची निर्मिती
मग तुम्ही सबस्क्राईब करा.
आणि सगळ्यात महत्त्वाचं काम सांगितलं ते म्हणजे व्यायामशाळा. आमच्या सगळ्या कुस्तीपटूसाठी जो पैलवान है उनके लिए तालीम खाना, ते व्यायामशाळा सुद्धा त्या अशी पण मागणी आली. शेख कासम वस्ताद, शेख आबेद वस्ताद, सुदाम पोले, त्याच्यानंतर तिकडे कल्याण चव्हाण गुरुजी, सर्वच मान्यवर आणि आपले सर्व गावकरी. खरं तर कामं आपल्या खुर्शीदभाईने सांगितलं, सिमेंट रोड केला, पेवेर ब्लॉक केले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारकाचं सुशोभीकरण केलं, असे वेगवेगळे कामं. हा दलित वस्तीमधून बौद्ध विहार केला, पेव्हर ब्लॉक बसवले आणि आता तांडा वस्ती सुधार योजनेत अजूनही काही कामं मंजूर करणारे का केले. अशा वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून आपल्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीला जे निवडून दिलं होतं त्याच्यात त्यांनी प्रयत्न करून आपल्या गावाची जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मी सरपंच मन्नूभाई, उपसरपंच पठाणसाहेब या दोघांचंही आणि ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि गावकऱ्याच्या वतीने त्यांना धन्यवादही देतो. एक चांगला कार्यक्रम या निमित्ताने गावामध्ये राबवण्याचं काम आपण केलं. आपल्या गावातला एक मुलगा मिलिटरीमध्ये लागला, त्याचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो. तीन मुलं कुस्तीच्या खेळामध्ये महाराष्ट्र राज्य पातळीवर त्यांची निवड झाली, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि राहुल सावंतने भाषण करताना सांगितलं, आम्ही साहेब कुठं फोन केला तर समोरचा अधिकारी म्हणतो हा फोन आहे ना, हा खासदार साहेबाचा फोन आहे, कल्याण काळे साहेबाचा फोन आहे, समजून त्याला आपलं काम करावंच लागतं. आता माझ्या नावाला तुमचं नाव जोडलं आणि तुमच्या नावाला माझं नाव जोडलं, त्याच्यामुळे तोटा झाला तरी आपलाच आहे, नफा झाला तरी आपलाच आहे. कामा कामं आपण कसे जास्तीत जास्त करून घेता येईल त्याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून केली पाहिजे.
मी शेख खुर्शीद शेख मन्नू, राहणार गांधेली, सरपंचचा प्रतिनिधी बोलतो.
आज आज काय कार्यक्रम होता आज गावामध्ये?
आज आम्ही ग्राम निधी व इतर योजनेचे विविध कामं, लगभग दीड दोन कोटी रुपयाचे कामं माननीय डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, खासदार जालना जिल्हा व औरंगाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या हस्ते पार पाडलेला आहे.
दोन कोटीच्या कामामध्ये कोणते कोणते काम आहे त्याच्यामध्ये?
हो, तांडा वस्तीचे आहे साठ लाखाचे, त्याच्यानंतर ग्रामनिधीचे चाळीस पन्नास लाखाचे व पैठणची पाईपलाईन हे व टाकी, बरेच असे विविध कामं आहेत दोन कोटीच्या लगभग.
अं, नाही, आज कल्याण काळे साहेबांचा पण सत्कार केलाय तर खासदार साहेबांचा, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय आहे?
हो, बस आमचं आणि त्यांचं जुनं नातं आहे आणि एक चांगला हुशार माणूस खासदार झाला त्याबद्दल आम्ही त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन केले. त्यांचा आमचा मूळ उद्देश त्यांचा सत्कार करण्याचा होता, म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही
आज काय काय लोकार्पण सोहळा झाला?
आज तांडा वस्तीतले दलित वस्तीतले प्युअर ब्लॉकचे तांडा वस्तीतले लोक, आपले ग्रामनिधीचे प्युअर ब्लॉक, त्याच्यानंतर शमशानभूमीचा रस्ता, गावातले सिमेंट रस्ते, आयल्याबाई चौकचा सिमेंट रस्ता, सगळं आज कमीत कमी दहा बारा कामाचा लोकार्पण सोहळा झाला.
डॉक्टर साहेब असं पण म्हणले, पहिला आमदार मला गांधीलीनच केलंय आणि इथून पुढचा जो आमदार होईल ते पण गांधीलीच करेल काँग्रेसचं.
हो, विषय असा झाला साहेब का ज्यावेळेस डॉक्टर साहेब पहिल्या वेळेस उभं राहिले, डॉक्टर साहेब खूप सभापती होते पंचायत समितीचे आणि त्यांचे दौरे होते, त्यावेळेस उभं राहिले त्यावेळेस आमचा हा औरंगाबाद पूर्व म्हणून मतदारसंघ होता आणि त्या मतदारसंघातून गांधीलीचा विषय असा होता का गांधीलीमध्ये मान्य आश्राम तळेकर स्वर्ग स्वर्गवासी ते भाजपचं काम करायचे, जिल्हा अध्यक्ष असायचे. प्रत्येकाला असं वाटत असायचं बाबा गांधीलीत पूर्ण भाजपमय वातावरण आहे. परंतु आम्ही डॉक्टर कल्याण काळे साहेबाला त्यावेळेस पण गांधीलीमधून लगभग सत्तर मताची लीड दिली होती.
हम्म. आणि ग्रामपंचायतच्या मार्फत आतापर्यंत कोणते कोणते कामं झालेले?
ग्रामपंचायत मार्फत आतापर्यंत आपण प्युअर प्युअर ब्लॉक केला झोपडपट्टीच्या गल्लीतल्या, म्हणजे तिकडे आमचे ते नाही दलित वस्तीचे पण कामं केले आणि बरेच असे विविध कामं केलेले.
दलित वस्ती.
आज
अहिल्याबाई होळकरचा पण पुतळा.
हो, आल्या होळकरांचा पण पुतळ्यांचं सुशोभीकरण करणं व तिथं सिमेंट कॉन्क्रीटचे रोड करणं सगळे ग्रामपंचायत मार्फत केले.
अं, म्हणजे खासदार कल्याण काळे साहेबांच्या सत्कारानिमित्त काही मागण्या पण केल्या तुम्ही, तर काय मागण्या होत्या आणि काय आश्वासन दिलं सा- खासदार साहेबांनी?
हो, मागण्या केल्या. खासदार साहेबांनी तर तुम्ही उपस्थित होते, आश्वासन दिलेलं. मागण्या तर आम्ही बऱ्याच केलेल्या आहे.